अ, सध्या अतिवृष्टीचा इशारा देखील दिलेला आहे आणि वसई तालुक्यामध्ये सर्वत्र पाऊस जास्त पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये डी सी पींनी पर्यटन स्थळावरती जाण्यासाठी बंदीचे आदेश देखील काढलेले आहेत, मनाई हुकूम काढलेला आहे. वसईकरांना मी आपल्यामार्फत एकच आवाहन करेल की ज्यावेळेस अतिवृष्टीचा इशारा दिला जातो त्यावेळेस आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे. ज्या ठिकाणी मा-, मागील काही इतिहास आहे की पर्यटन स्थळावरती गेल्यानंतर तिथे अपघात होऊन माणसं दगावलेली आहेत, तर अशा ठिकाणी जाणं टाळावं. समुद्राला भरती आलेली असेल त्या ठिकाणी देखील समुद्राच्या कडेला जाऊ नये किंवा जे वसईमधले ब-, धबधबे आहेत त्या ठिकाणी देखील जाऊ नये आणि याच्यामुळे निश्चितच प्रशासनाला आपण एक सहकार्य करू शकाल. बा-, ज्यावेळेस अतिवृष्टी असेल, नदीला पूर देखील आलेला असतो, अशा वेळी देखील लोकांनी प्रशासनाने दिलेले जे संकेत आहेत, सूचना आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. निश्चितच आम्ही आमची यंत्रणा सतर्क ठेवलेली आहे. सर्व ब-, तलाठी मंडळ अधिकारी हे ब-, सतर्क आहेत. चोवीस तास आमच्या ब-, आपत्कालीन यंत्रणा चालू असून महानगरपालिका, त्याचबरोबर आमचे प्रशासन, पंचायत समितीचं प्रशासन, सर्व स्थानिक प्रशासन या सगळ्या ब-, आपत्तीला सामना करण्यासाठी सज्ज आहेत. एन डी आर एफची देखील टीम आपल्याकडे कायमस्वरूपी तैनात केलेली आहे. आपल्याकडे दोन टीम एन डी आर एफच्या दिलेल्या आहेत, ज्या आता सध्या विरार येथे वास्तव्यास आहेत आणि, अ, ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती येईल त्या ठिकाणी आपण त्यांना पाचारण करून, अ, त्यांच्या मदतीने त्या ठिकाणी बचाव व मदत कार्य करत आहोत. एन डी आर एफची टीम जी आहे त्या दोन टीम आपल्याकडे विरार येथे स्थायिक स्वरूपामध्ये ठेवलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी असं आता कालचीच जी घटना घडलेली आहे बा-, उसगाव येथील, तर ते सकाळी बा-, नऊ वाजता जी लोक पाण्यामध्ये अडकलेली होते ते कळाल्यानंतर तात्काळ महानगरपालिकेचे बा-, अग्निशामक दल आणि एन डी आर एफची टीम तिथे पोहोचून एक तास दीड तासामध्ये ते बचाव आणि हे कार्य पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामुळं स-, तात्काळ त्या टीम, अ, अशा ठिकाणी उपस्थित राहतात आणि मदत कार्य करतात. ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवली असेल त्यांनी आम्हाला किंवा जिल्हा प्रशासनाला जरी क-, कळवलं तर आम्ही त्या टीम त्या ठिकाणी त-, सत्वर पाठवून ते बचाव व शोध कार्य सुरू करू शकतो.